जेव्हा हा विषय डोळ्यापुढे आला त्यावेळेला सहज पहिला प्रश्न मनात असा आला की तुम्ही जे काम करता, तुम्ही जे एक संस्था चालवता त्याचा आणि ह्या विषयाचा नेमका नातेसंबंध काय आहे?
<clears throat> ट्रेनिंग म्हटलं, आम्ही ट्रेनिंगमध्ये आहोत आणि ट्रान्सफॉर्मेशन ट्रेनिंगमध्ये आहोत. तर <clears throat> लोकांच्या बरोबर आपण जेव्हा लोकांना ट्रेन करण्याचा किंवा बदलण्याचा प्रयत्न करतो तेव्हा आपल्याला हे दिसून येतं की त्यांना त्यांची नाती जशी घडलेली आहेत किंवा त्यांची जशी त्यांना नाती घडायला पाहिजे असतात आणि आता जी आहेत आणि ती सतत बदलत चालली आहे, त्याचा त्यांच्यावरती खूप मोठा परिणाम होतो. व्यक्ती जन्मल्यापासून त्याचं नातं सुरू होतं आणि त्या नात्यामध्ये काही एक्सपेक्टेशन्स असतात. मूल रडतं तेव्हा दूध मिळावं ही एक अपेक्षा असते. आणि आज व्यक्तींमधील म्हणाल, कुटुंबामध्ये म्हणाल, कुटुंबाकुटुंबामध्ये, राष्ट्राराष्ट्रामध्ये म्हणाल किंवा दोन कंपन्यांमध्ये म्हणाल, नातेसंबंध ज्या कारणाकरता प्रस्थापित होतात आणि त्या ज्या कारणाकरता ते टिकतात हे दोन्ही भिन्न असतात. आणि त्या बदलत्या व्यक्तींमध्ये, बदलत्या कंपन्यांमध्ये, बदलत्या राष्ट्रांमध्ये, त्या राष्ट्रामधल्या लोकांमध्ये आणि त्यांच्या गरजांमध्ये जे नातेसंबंधाचं जे बदलतं स्वरूप आहे ते समजून न घेतल्यामुळे बऱ्याचशा अडचणी निर्माण होतात, बरेचसे वेगळे प्रसंग निर्माण होतात आणि ते त्या खूप मोठा इम्पॅक्ट करतात ह्या गोष्टी. म्हणून नातेसंबंधाचं महत्त्व आमच्यासारख्या एका कॉर्पोरेट ट्रेनिंग कंपनीला किंवा एक Global Success Foundation ही एक NGO आहे ज्याच्यामध्ये आम्ही सामाजिक बदल घडवताना, लोकांना घडवताना ट्रेनिंग जेव्हा देतो त्याच्यामध्ये आम्हाला त्याचं फार महत्त्व जाणून येतं.